नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 November 2024, वार सोमवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, लाल कांद्याची आवक बऱ्यापैकी जवळपास आवकेचा विचार करता 2 लाईनींची आवक आहे आणि जवळपास 70 ते 80 नागांची आवक जास्त असेल, 101 नागांपर्यंत. बघू बाजारभाव काय निघाला आजचा कांद्याचा बाजारभाव दुपारचा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार कांद्याचे बाजारभाव, उन्हाळा आणि लाल कांद्याचे बाजारभाव कळतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर चला बाजारभाव जाणून घेऊ. पहिलंच ट्रॅक्टर मित्रांनो. खात काय भाव गेली काका? 3900 जाईल मित्रांनो खात, 3900 रुपये. पहिलंच ट्रॅक्टर आहे. कुठला आहे काका माल, कुठला आहे? बेडचा. ओके, धन्यवाद. काय भाव गेला का? 6000 रुपये. कुठला कांदा काका? ओके सरचा. उळं कोणतं होतं याचं? घरगुती. ठीक आहे, चालेल. आपण मित्रांनो उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका? 55. कुठला आहे कांदा?
कांदा हा मुखेड खर्च का?
मुखेड. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो आपण. काय भाव गेला काका? 6070 रुपये. कुठला कांदा आहे?
मुखेड.
मुखेड. काय भाव गेली खाद? 4000 रुपये खाद उन्हाळा कांद्याची मित्रांनो, 4000 रुपये. काय गेली खाद?
हा, 3400 रुपये.
खाद काय गेली? 3400. कुठला आहे माल?
मोडीचा.
मोवाडी. ठीक आहे. आवरले कांदे हाय अजून?
संपले, शेवट होत्या.
खादच गेली शेवट. लाल कांदा आहे मित्रांनो, पहिलीच गाडी. काय भाव गेली दादा?
3291.
3291 रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी बोई.
वडाळी भुईचा. उळं कोणतं होतं याचं? घरगुती.
घरगुती होतं घरी.
ठीक आहे, चालेल. आवरले का बऱ्यापैकी आहे अजून कांदे?
नाही नाही, भरपूर आता सुरू पहिले सुरू झाला.
ॲव्हरेज कसं काय आहे वर्षी दरवर्षी?
कमी कमी
कमी आहे ना? ठीक आहे, चालेल. काय बघेल दादा? 3800. कुठला कांदा आहे?
हा साखरे.
साखरी धुळे. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची. काय भाव गेला दादा?
3990.
3990 रुपये. कुठला आहे कांदा?
कातर.
कातरणीचा. उळं कोणतं होतं सांगता येईल का? उळं
चायना.
चायना. काय भाव गेला काका? 3951 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक. काय भाव गेली खात दादा? काय भाव गेली? काय भाव गेली खात? ठीक. काय भाव गेला काका?
4380. कुठला आहे कांदा?
कनकापूर.
कनकापूर. उळं कोणतं होतं याचं?
मुलकन. मुलकन.
मुलकन. काय भाव गेला दादा कांदा? काय भाव गेला कांदा? आणि गोल्टी?
1500 रुपये.
1500 गोल्टी, 3400 रुपये कांदा. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा. ठीक, धन्यवाद. कुठला आहे कांदा दादा?
नारायणगाव.
काय भाव गेला?
3425.
3425 रुपये. उळं कोणतं होतं सांगता येईल?
ओळखर होती
घरगुती. काय भाव गेले दादा?
33.5.
33.5. कुठला आहे कांदा?
साडेसात.
साळसाण्याचा. ठीक. 3380. कुठला आहे कांदा? शिंदे. शिंदे बायाळ्याचा. ठीक आहे, चालेल. उळं कोणतं होतं?
एवढं चायना माल होता.
आवरले का? आहे चालू अजून?
नाही, आहे, सुरुवातच आहे.
सुरुवात आहे का आता? ठीक. कसं काय ॲव्हरेज, कसं काय वर्षी?
ॲव्हरेज दरवर्षाप्रमाणे कमीच आहे दरवर्षात.
एकरी किती आहे साधारणतः?
हा?
एकरी किती निघू राहिलं?
एकरी तरी जमते मग 60 एक क्विंटल.
60 एक क्विंटल. ठीक आहे, चालेल. काय गेलं दादा? 34.25. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक आहे, चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी एक नंबर आहे. माल कमी आहे. काय बघायला काका? काय गेला? 4660 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? चिंचोल्याचा. उळं कोणतं होतं काही सांगता येईल का? चायना. ठीक आहे, चालेल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा?
4451.
4451 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक. उळं कोणतं होतं काही सांगता येईल? ठीक आहे, चालेल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी आणि रेड कलर मध्ये. काका काय भाव गेला? 4600, 4200 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? कातरणीचा. काका 49.
49 आले कॅरेट घ्यावं पाथरखेड.
कुठला माल आहे? आसरखेडचा. उळं कोणतं होतं काही सांगता येईल का?
हे संगमनेर पुढचं
संगमनेर फुरसुंगी.
चालू आहे असं.
बोला काय भाव गेले कांदे आणि कस काय या वर्षीचे ॲव्हरेज कस काय निघू राहील?
काय बोला त्या आवरेज नाही, डांगर विकून बोपळे भरायची पाळी आहे.
ॲव्हरेज नाही, ॲव्हरेज काहीच नाही. कांद्याच्या बाबतीमध्ये जर विचार जर केला ना, खर्च आणि सगळं काही जरी जर काढलं ना, शेतकऱ्यासाठी काहीच राहत नाही पाठीमागं.
बरोबर
काहीच नाही, काहीच म्हणायचं नाही.
औंधा पावसाळा जास्त झालाय. मूळ पॉईंट म्हणजे आता ट्रॅक्टर बघा ना तुम्ही, शेतकऱ्याचे ट्रॅक्टर ट्रॅक्टर भरतच नाही.
बरोबर. ट्रॅक्टर भरेल नाही पुढे.
हे 5 बिघेचे कांदे समजा जमा केले, ट्रॅक्टर भर दर साल सारखे ट्रॅक्टर भरती नाही, ॲव्हरेज पण भेटणार नाही.
बरोबर. साधारणतः या वर्षी एकरी किती ॲव्हरेज निघेल?
एकरी ॲव्हरेजचा विषयच राहिला नाही खरं सांगायचं.
नाही तरी पण एक अंदाज 10, 20, 30 क्विंटल पर्यंत
एकरी जर म्हणलं ना 10-15 क्विंटल कांदे निघते.
बस, त्याच्यावरती नाही.
नाही, लय वाईट अवस्था शेतकऱ्याच्या बाबतीत, खूप वाईट अवस्था.
एवढी वाईट अवस्था आहे म्हणजे भाव असून पण ते उपयोग नाही भाऊ त्याचा.
काही उपयोग नाही, नुसते नावाला भाव आहे. पण मग पहा ना तुम्ही प्रत्येक ट्रॅक्टर बघा का काय म्हणजे एकही ट्रॅक्टर फुल नाही, म्हणजे अवघड आहे सगळा खर्च जर काढला ना खूप अवघड.
नाही, कोणताच ट्रॅक्टर फुल नाही, गाडी फुल नाही. ठीक. आपला काय भाव गेला?
हा 49.
49. ठीक. उळं कोणतं होतं काही सांगता येईल?
येलोरच.
येलोरा. घरगुती होतं का?
घरगुती येलोर.
ठीक, चालेल चालेल, धन्यवाद. गाव कोणतं आपलं गाव?
मतेवाडी.
मत्तेवाडी.
सुपर क्वालिटी मित्रांनो एकदम. काय भाव गेला काका?
2700.
2700, 2700 रुपये. ठीक आहे.
2700.
काय भाव गेला काका? 2900 रुपये. कुठला कांदा आहे? चिंचखेड. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची पण तुम्ही, सुपर लाल कलर मध्ये. काय भाव गेला दादा? 4300, 4325 रुपये. कुठला कांदा आहे?
सिन्नर.
ओके, धन्यवाद. काय गेला काका? काय भाव गेला? 3400, 3455. ठीक. कुठला कांदा आहे? काय गेला दादा? काय भाव गेला?
29.
2900 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा आहे, एक सारखी क्वालिटी आहे. बघू शेतकरी तिकडे गेले, बघू शेतकऱ्यांना विचारून बघू काय भाव गेला. 3400. कुठला कांदा आहे? हा, भाटगाव. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखा सुपर क्वालिटीचा कांदा आहे आपण. भरेल गाडी. काय भाव गेला दादा?
हा 3970.
3970 रुपये. कुठला कांदा आहे?
ही खरी.
इखरणीचा. ओके. तर मित्रांनो सरासरीचा अंदाज घेतला आपण आणि लाल कांद्याला जवळपास 5000 पर्यंतचा भाव बाजारभाव आहे. 4900 आपल्याला हायेस्ट आपल्याला बघायला मिळाले आणि जे आहे उन्हाळ कांद्यामध्ये जवळपास 6000 पर्यंतचा हायेस्ट आपल्याला बघायला मिळाले मित्रांनो. अशा प्रकारचा आजचा कांदा बाजारभाव आहे दुपारी 4 वाजताचा. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.